हाय हॅलो गाईज, कसे आहात? तर आज आपण बनवणार आहोत इडलीचं बॅटर. तर बनवायला घेऊयात. तर सगळ्यात प्रथम मी इथे पोहे आणि इथे राशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. तर राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि उडदाची डाळ घेतली आहे. तर उडदाची डाळ आपण अर्धी वाटी घेतली आहे आणि दोन वाट्या आपण इथे राशनचे तांदूळ आणि पाववाटी पोहे घेतलेले आहेत. तर आणि दोन वाटी उकडीचे तांदूळ घेतलेले, तर ते त्याच्यातच ॲड केलेले आहेत राशनच्या तांदूळमध्ये. तर राशनच्या तांदूळमध्येच ॲड करायचे ते पण उकडीचे तांदूळ आणि पोहे. आणि जी उडदाची डाळ आहे ती आपण सेपरेटच ठेवायची आणि तिला स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन टाईम. आणि धुवून झाले की मग तिला झाकून सात तासासाठी तशीच ठेवायची आणि मग त्यानंतर तिला मिक्सर करून घ्यायचं. आणि मिक्सर एकदम बारीक पेस्ट करायची मिक्सर. पहिलं तर आपण मिक्सर ह्याचं करून घेऊयात उडदाच्या डाळीचं, आणि कारण ते चिकट असतं त्याच्यामुळे पहिलं उडदाच्या डाळीचं करून घेऊयात. आणि त्यानंतर मग आपण राईस म्हणजे जे तांदूळ बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मिक्सर करून घ्यायचं आहे. इथे मी डबा घेतलेला आहे, डब्यामध्ये मी सगळं बॅटर ॲड करते आहे. तर तुम्हाला माझे video आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe करून घ्या. मी असेच नवीन नवीन video तुमच्यासाठी आणत जाईल. तर मग असंच एक एक करून आता मी सगळं मिक्सर करून घेते आहे. तांदूळ, उडदाची डाळ तर आपली मिक्सर करून ऑलरेडी झालेली आहे. तर मग आता आपण तांदूळ तांदूळ राहिले थोडे, ते मिक्सर करून घेते, बघू शकता तुम्ही. आणि मिक्सर करून झालं की त्याला दहा ते पंधरा मिनटं फेटायचं आहे, मस्त फेटायचंच आहे, कारण की जितकं जास्त तुम्ही फेटताल तेवढं ते फुगणार पण आणि ते एकजीव होणार, त्याच्यामुळे फेटणं खूप गरजेचं आहे. तर त्याला फेटत राहायचं. मी दाखवेल तुम्हाला पुढे, आता तुम्ही बघू शकता की मी कशी फेटते आहे, तसंच तुम्हीसुद्धा फेटा, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीनेच फेटायचं आहे. आणि नॉनस्टॉप फेटत राहायचं आहे, कारण की जेवढं फेटाल तेवढं ते तुमचं बॅटर पण स्मूथ होईल आणि ते फुल फुगायला पण त्याला मदत होईल. तर फेटून घेऊयात आता आपण अशा पद्धतीने. फेटून झालं की डबा लावून घ्यायचा आहे आणि त्याला मस्तपैकी झाकून ठेवायचं आहे. झाकून म्हणजे त्याच्यावरती अंथरून ठेवा, त्याला कसंही ठेवा, पण त्याला गरमीमध्येच ठेवायचं आहे, तरच ते फुलणार. बघू शकता आता हे दुसऱ्या दिवशी मी ओपन केलेलं आहे. तर ज्यावेळेस मी ठेवलं तर त्यावेळेस अर्धा डबा होता आणि ते फुगून बघू शकता तुम्ही किती भरला आहे तो डबा.
तर एवढं छान फुललं होतं आणि इडल्या पण इतक्या सॉफ्ट झाल्या होत्या ना. तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा आणि मला सांगा ही recipe ट्राय केल्यानंतर तुमच्या इडल्या पण अशा सेम झालत्या का. आणि झाकूनच ठेवायचं आहे त्याला, उबीमध्ये ठेवायचे, जेवढं जास्त उबीमध्ये ठेवतान. तर मी तर अंथरूण वगैरे ठेवलं होतं त्याच्यावरती. तर बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी फुलले आणि आता त्याला पण आपण हलवून घेऊयात मस्तपैकी. आणि मीठ मीठसुद्धा ॲड करायचं आता ह्याच्यामध्ये, कारण आपण आता इडली बनवायला घेणार आहोत. ते पण मी तुम्हाला दाखवते इडल्या बनवलेल्या कशा झाल्यात. तर तुम्ही बघू शकता आता हे मस्तपैकी मी हलवून घेते ह्याला. जसं आपण हलवून घेतलं होतं मगाशी सेम तसंच ह्याला पण हलवायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं हलवून घ्यायचं ह्याला. आणि मीठ ॲड करून मग आता आपण भांड्यामध्ये इडली टाकून घेऊयात. चला तर मग आपण आता भांड्यामध्ये इडली लावून घेऊयात. पहिलं तर आपण जे इडलीचे भांडे आहेत त्याला आपण तेल लावून घेऊयात. तेल लावणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तेल ला जितकं लावता तितकं इडली चिटकणार नाही तुमची खाली. तर तेल लावून घेऊयात, तुम्हीसुद्धा तेल लावा. आणि आता आपण एक एक करून इडलीचं बॅटर त्याच्यात ॲड करणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही पण ॲड करा. तर असंच मी एक एक करून आता सगळ्या भांड्यांमध्ये बॅटर टाकून घेणार आहे आणि मग शिजवायला ठेवणार आहे. तर सगळे भांड्यामध्ये आता मी बॅटर टाकून घेते, बघू शकता तुम्ही. झालेलं आहे सगळ्या भांड्यांमध्ये बॅटर ॲड करून. आता आपण इडली शिजायला ठेवूयात. जे भांडं आपण इडलीचं घेतलं होतं त्याच्यामध्ये खाली थोडं पाणी टाकून घेतलं आहे वाफ त्याला वाफलण्यासाठी. तर मग झाकून घेऊयात आता आपण आणि गॅसवरती ठेवूयात शिजवायला इडली. गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं ॲटलिस्ट ठेवायचं. बघू शकता मी गॅसवर ठेवलेलं आहे हाय फ्लेमवरती आणि मीडियम फ्लेमवर. आणि माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much.